हाय मॅम, कशा आहात तुम्ही? खूप दिवसानंतर तुमची भेट घ्यायसाठी आज मी आली परत.
थंडीच खूप आहे ना, तर मग आपण आपापल्या कामात होतो.
हो मॅम.
<laughs>
मॅम, आपण मागच्या व्हिडिओमध्ये आत्मा आणि त्याच्या अस्तित्वाबद्दल बोललो होतो, तर मला विद्यार्थ्यांनी खूप प्रश्न केले त्यावर.
हम्म. हा.
हा, तर आता मॅडम मला पुनर्जन्म काय याबद्दल थोडी माहिती द्याल का?
अच्छा. <laughs> आत्मा आणि पुनर्जन्म हे असे अगदी समांतर असे विषय आहे. आत्माचा अस्तित्व जेव्हा आपण नाकारतो तेव्हा पुनर्जन्माचा प्रश्न सहसा उद्भवत नाही.
हा हा.
पण कसं आहे ना की मागच्या व्हिडिओमध्ये आपण आत्मा अगदी पूर्ण सायंटिफिक रित्या गौतम बुद्धांनी कसा मांडला तो आपण असा व्यवस्थित स्टेप वाईज आपण क्लिअर केला.
हो मॅम.
जसे गौतम बुद्धांनी स्कंध मांडले, त्या स्कंधानुसार आपण त्याला डिस्क्राईब केलं आणि नंतर आपण असा निष्कर्ष आणलाय की भाई आत्मा असता तर सगळ्या महापुरुषांचे आत्मे डॉक्टर लोकांनी हे प्रिझर्व केले असते, आपण असं बोललो ना ग.
हो हो मॅम.
<laughs> तर आता पुनर्जन्म आणि पुनर्जन्माचं अस्तित्व याबद्दल जर आपल्याला बोलायचं झालं तर कसं आहे ना की एक असा वाक्प्रचार आहे जो समाजामध्ये आपण म्हणजे वापरतो, मागच्या जन्मी हा होता का, पुढच्या
हा, तेच लोक बोलतात, लोक मॅम बोलतात असे की मागचा जन्म पुढचा जन्म असे काय, त्यामुळे मॅम.
पुढच्या आणि मग एखादं वात्रट पोरग असेल तर पुढच्या तुला जन्म कुत्र्यात येणार, असे विविध काय वाक्प्रचार हे वापरले जातात. पण अलोका नावाचा कुत्रा हा कोलकात्यामध्ये भंतेंना सापडला आणि भंतेंनी त्याचं ट्रीटमेंट केलं आणि तो आता शांतीपथावर अमेरिकेमध्ये भंतेंसोबत चालून विश्वशांतीची प्रार्थना करताय.
हा.
तर आपल्याला जन्म कोणताही आला तरी सत्कर्म कसं करायचं ह्याचं हे बेस्ट उदाहरण आहे. आणि आपण बोलायचं झालं पुनर्जन्म तर गौतम बुद्धांनी त्यांच्या प्रवचनामध्ये खूप चांगलं असं उदाहरण दिलंय. त्यांनी असं म्हटलंय की एक आंब्याचं झाड, त्याला लागणारी पानं, त्याला लागणारी फुलं, त्याला येणारी फळं आणि त्या फळातनं निघालेली कोय, त्या कोयला जर आपण जमिनीत गाडलं आणि त्याचं दुसरं वृक्ष जर आपण तयार केलं तर त्याला तशीच पाने, तशीच फुलं आणि तसेच हे येणार, काय म्हणतात, फळं येणार. एक मिनिट.
ते ना, तर काय होतं की पुनर्जन्मापेक्षा पुन्हा जन्म जो आहे तो आपण मांडला तर, कारण कोणीही बघितलेलं नाहीये की असा पुनर्जन्म कोणाचा झाला आहे. आणि अशा जर गोष्टी अस्तित्वात असतील तरी त्या सायंटिफिकरित्या काही प्रूव्ह झालेल्या नाहीये. ते फक्त एक नाटक असतं, कोणीतरी माहितीये का त्यांचं चॅनल चालवायला किंवा एखाद्याला प्रसिद्धी मिळावी म्हणून वगैरे वगैरे ते तशा गोष्टी निर्माण केलेल्या असतात की त्याला पुनर्जन्माचं सगळं आठवत आहे आणि त्याला माहिती आहे की कुठे तो राहत होता वगैरे वगैरे. तर सायंटिफिकरित्या हे काही प्रूव्ह झालेलं नाहीये. पण जेनेटिक ट्रान्सफर जे म्हणतो आपण की म्हणजे स्वभाव गुण जे आहे हे ट्रान्सफर होतात, तर ते अल्टरनेट जनरेशनमध्ये ट्रान्सफर होतात. आपले जीन्स असतात, आपले क्रोमोझोम्स असतात, हे कसे असतात अल्टरनेट फॅमिलीजमध्ये ट्रान्सफर होतात. म्हणून माहिती का आपण बोलतो ना, ह्याच्यात पूर्ण आजाचे गुण आले, ह्याच्यात आजीचे गुण आले.
अगदी बरोबर. हो मॅम.
तर हे जे वाक्प्रचार आहे पुनर्जन्म किंवा मागचा जन्म, तर हे एक कल्पना आहे असं म्हणजे मला तरी वाटतं. आणि पुनर्जन्म वगैरे आहे असं काही मी गृहीत धरत नाही. आणि गौतम बुद्धांनी पण ह्या पुनर्जन्माच्या सिद्धांतावर काही शिक्कामोर्तब केलेला नाहीये. आणि <clears throat> आपण समजा असा विचार केला की पुनर्जन्म आहे तर आपल्याला आत्म्याचं अस्तित्व मान्य करावं लागतं. आणि जेव्हा आपण मागच्या व्हिडिओमध्ये जर आपण आत्म्याचं अस्तित्व मान्य नाही केलं असेल तर निश्चितच पुनर्जन्म हा आपण माहितीये का अस्तित्वात आहे असं आपण म्हणू शकत नाही.
आत्माबद्दल.
कारण समजा असं असतं तर परत आज आपण त्याच विषयावर बोलू शकतो की <clears throat> जिथे आता ऑर्गन डोनेशन्स होतात, आपण याचा हार्ट काढतो त्याला लावतो, याची किडनी काढतो त्याला लावून देतो, तसंच त्याचा आत्मा काढून दुसऱ्या शरीरामध्ये आपल्याला निश्चितच टाकता आलं असतं, जर सायन्स इतकं डेव्हलप झालेलं आहे आज तर. पण आणि नंतर मग तो जन्म जो असता त्याला आपण पुनर्जन्म म्हणू शकतो. जसं आज मृत झालेली म्हातारी असेल आहे किंवा कोणत्या ऍक्सिडेंटमध्ये गेलेला व्यक्ती असेल आहे, तर त्याचे जे ऑर्गन्स अलाईव्ह असतात ते काढून आपण दुसऱ्या व्यक्तीला देतो, नाही का. जसं डोळे डोनेट करतो आपण, आईज डोनेशन करतो, हार्ट डोनेशन करतो, किडनी डोनेशन करतो.
हो मॅम.
तर त्या माध्यमातून त्या मृत व्यक्तीचा पुनर्जन्म ह्या आजच्या स्थितीत होत आहे असं मी विद्यार्थ्यांना सांगणार. पण माझ्या मृत्यूनंतर मी परत जन्म घेते आणि तो पुनर्जन्म आहे असं मी म्हणत नाही, पुन्हा जन्म आहे. जसं आपण आता त्या आंब्याच्या वृक्षावरनं आपण जेव्हा म्हणतो की भाई त्या आंब्याच्या कोयीच्या झाडाला जमिनीत लावलं तर सेम पद्धतीचं वृक्ष तयार होतो. तर हा पुन्हा जन्म आहे आणि पुन्हा जन्म हा आपल्याला मान्य करावा लागतो, कारण लग्न झाल्यानंतर मुलं होतात, मग त्यांची आणखी मुलं होतात, मग त्यांची आणखी मुलं होतात. जनरेशन ही समोर सरकत राहते, कारण पुन्हा जन्म, पुन्हा जन्म, पुन्हा जन्म आहे, पुनर्जन्म नाही. आणि हे तर सायंटिफिकली प्रूव्ह झालेलंच आहे की गर्भाशयामध्ये ते स्पर्म जातं, मग ते ओव्हरीज मधले ओव्हाला, मग ते तिथे जाऊन फर्टिलाइज होतं आणि मग युट्रसमध्ये ते बाळ जन्माला होतं ना. हा जन्माचा एक जो सिद्धांत आहे सगळीकडे सगळ्या प्राण्यांना, पक्ष्यांना आणि इवन प्लांट्समध्ये स्त्रीकेसर असतं, पुंकेसर असतं. तर हे सगळं एक जे आहे जन्म होण्याची प्रक्रिया आहे ही सायंटिफिकली प्रूव्ड आहे, पण पुन्हा जन्म आहे, पुनर्जन्म नाही आहे.
पुनर्जन्म नाही.
तर मला असं वाटतं आपण खूप चांगल्या रीतीने विद्यार्थ्यांना पुनर्जन्म आणि पुन्हा जन्म ह्या दोन मधला फरक समजून सांगितलेला आहे.
खूप छान अशी माहिती दिली मॅम तुम्ही.
तर
परत मी येणार विद्यार्थ्यांच्या नवीन प्रश्नांना घेऊन मॅम. खूप खूप धन्यवाद मॅम तुमचा आज.
हा, तर ह्यामध्ये काही कन्फ्युजन असायला नको आता, असं मला वाटतं. आणि या ठिकाणी कुठली आपली जी अध्यात्माची सिरीज आहे ती इथे संपते.
हा,
आणि ह्यानंतर जर आपल्याला घ्यायचे असेल तर आपण बुद्धकालीन स्त्रियांवर बोलू, ज्या खूप अशा कर्तृत्ववान स्त्रिया होत्या आणि ज्यांनी खूप चांगलं त्या काळामध्ये स्त्रिया असून कार्य केलेलं आहे, समाज कार्य केलेलं आहे, त्याबद्दल आपण निश्चित बोलू.
नक्कीच मॅम, नक्कीच मॅम.
<laughs> धन्यवाद.
खूप खूप.